मित्रांनो, हे बघा, आम्ही आत्ताच आलोय मुंबईवरून. तुम्हाला हे सर्व माझ्या बॅगा वगैरे दिसत असतील बघा, आहे ना. आताच आम्ही आलोय आणि आल्या आल्या मी काय बघितलं माहिती आहे? माझी झाडं बघितली आधी. झाडं सर्व व्यवस्थित आहेत का, का माकडांनी सर्व सत्यानाशी केला नाही. मी दाखवते तुम्हाला आता माझी झाडं कशी आहेत ती. <laughs> हे बघा, वांगी पण आहेत. हे बघा, इथे पण आहे वांगी. म्हणजे ही आहेत वांगी. अजून दुसरी पण बघते मी. फुलझाडं पण माझी खूप छान आहेत. हे बघा, आणखी दुसरी पण बघते. बघा, हो. पपया पण आहेत व्यवस्थित. म्हणजे काय, माकडांचा इथे काय जास्त पायरव आलेला नाही. नशिबाने सर्व व्यवस्थित आहे. आता तुम्हाला छान छान व्हिडिओ आणते मी मित्रांनो, काय काळजी करू नका. फक्त तुम्ही लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.